चव्हाणवाडी येथे बीएसएनएलच्या माध्यमातून रस्त्याच्या बाजूला वायर टाकण्यासाठी गटारे खोदली आहेत, परंतु सदर गटारे व्यवस्थित न बुजवल्याने वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. त्यातच कणकवली घोणसरी बस या गटारात रुतल्याने वाहतुकीचा खोळंबा झाला होता. कणकवली तालुक्यातील घोणसरी चव्हाणवाडी येथे बीएसएनएलने रस्त्याच्या बाजूला गटारे खोदून ठेवली असून ती कायमस्वरूपी बुजवली नाहीत. त्यामुळेच घोणसरी चव्हाणवाडी येथे कणकवली घोणसरी बस गटारात रुतून बसल्याने वाहतुकीचा काही काळ खोळंबा झाला होता. वारंवार मागणी करूनही बीएसएनएलच्या कार्यालयातून कोणतीही कारवाई होत नसल्याचे दिसून येत आहे. सदर बसमध्ये प्रवासी होते. चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला.
आणि बीएसएनएलने इंटरनेट केबलसाठी जी खोदाई केली होती घोणसरी गावात, ती सगळी रस्त्याच्या साईडने असल्यामुळे अनेक या ठिकाणी प्रॉब्लेम निर्माण झालेले आहेत. आज एसटी बसली आहे, आडव्या रोडवर आडवे जे टॅक्सर मारले त्या ठिकाणी अनेक वाहनांची येण्या जाण्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि कॉन्ट्रॅक्टरने दुर्लक्ष केल्यामुळे आता संपूर्णतः वाहतूक बंद होण्याच्या स्थितीत आहे. तेव्हा कार्यवाही व्हावी ही विनंती, कारण मोठा अपघात होण्याची आणि रस्ताच कायमस्वरूपी बंद होण्याची आज परिस्थिती उद्भवलेली आहे.
आज मोठा अपघात होण्याचा संभव.
तरी कृपया याची दखल घेऊन कॉन्ट्रॅक्टरवर योग्य ती कारवाई करून लवकरात लवकर उर्वरित काम आमचं पूर्ण करून द्यावं.
बीएसएनएलने वायर टाकण्यासाठी ठिकठिकाणी गटारे मारून ती अर्धवट अवस्थेत ठेवलेली दिसत आहेत. यात मोठा अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात असून याची जबाबदारी बीएसएनएल घेणार का असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. उमेश परब, Kokan Now, Kankavli. जिल्ह्यात रेकॉर्ड ब्रेक प्रत सादर न केल्याने झाली कारवाई. मुंबई गोवा महामार्गावर रायगडमध्ये भीषण अपघात. अपघातात एकाच कुटुंबातील 2 ठार. घोणसरी येथे बीएसएनएलने खोदलेल्या खड्ड्यात गेली एसटी. वेळीच खड्डे न बुजविल्याने झाला अपघात. आणि सिंधुदुर्गातील नद्यांच्या पाण्याच्या पातळीत होतीये वाढ. केंद्रीय जल आयोग करतय तपासणी.
हेडलाईनचे प्रायोजक होते डीएसपी गार्डन, कणकवलीतल्या मध्यवर्ती ठिकाणी नवा प्रकल्प, नवी कल्पना, डीएसपी गार्डन.